मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
इंद्रभान आप्पा सांगळे यांचा भाजपकडून इच्छुक म्हणून उमेदवारी अर्ज दाखल. प्रभाग क्रमांक 10 मधील लोकप्रिय उमेदवार म्हणून इंद्रभान आप्पा सांगळे यांच्याकडे पाहिले जाते. प्रभागात दांडगा जनसंपर्क, प्रत्येकाच्या मदतीला धावून जाण्याची क्षमता, अत्यंत सरळ व्यक्ती अशी ओळख असलेले इंद्रभान आप्पा सांगळे व त्यांच्या धर्मपत्नी सौ कलावती इंद्रभान सांगळे यांनी भाजपकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यामुळे भाजपने एबी फॉर्म दिल्यास इंद्रभान आप्पा सांगळे हे सक्षम नेतृत्व म्हणून पुढे येतील आणि आगामी नाशिक महापालिकेमध्ये विजय खेचून आणतील असा विश्वास त्यांच्या समर्थकांनी व्यक्त केला आहे. फॉर्म भरतेवेळी इच्छुकांनी इंद्रभान आप्पा सांगळे विजयी होतील अशा जोरदार घोषणा सातपूरच्या मनपा कार्यालयात दिल्या होत्या.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे एकच आप्पा, सांगळे आप्पा, एकच आप्पा, सांगळे आप्पा, सांगळे आप्पा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कलावती आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
अर्ज आपण भरलेला आहे, काय सांगणार?
प्रथमतः सर्वांना जय श्रीराम. आम्ही दोघा पती पत्नीने आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही पक्षाच्या वतीनं या ठिकाणी आज अर्ज दाखल केलेला असून येणाऱ्या 15 तारखेच्या निवडणुकीसाठी मी या ठिकाणी पक्षाने जर उमेदवारी आम्हाला देऊ केली तर निश्चितपणे मतदारांच्या बळावरती 100% आम्ही निवडून येऊ असं या ठिकाणी सर्व चित्र आहे. प्रथमतः पक्षाने आम्हाला उमेदवारी भरण्यासाठी जो अधिकार दिला त्याबद्दल प्रथमतः भारतीय जनता पार्टीचे आमच्या पश्चिमच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई महेश हिरे, महेश भाऊ हिरे, मंडल कमिटी, शहर अध्यक्ष, आमचे सर्वच पदाधिकारी भारतीय जनता पार्टीचे यांचं या ठिकाणी मी माझ्या परिवाराच्या वतीनं या ठिकाणी खऱ्या अर्थानं ऋण व्यक्त करतो. कारण आम्ही गेली 22 वर्ष या प्रभाग 10मध्ये सामाजिक काम करत असून या कामाच्या निमित्ताने आम्ही हमेशा मतदारांच्या सर्व अडीअडचणीमध्ये, सुखादुखामध्ये सदैव सामील होत असतो. आम्हाला आशा आहे की उद्यापर्यंत उमेदवारी घोषित होईल आणि उमेदवारी घोषित झाल्याच्या नंतर आम्ही आमच्या म्हणजे दोघांपैकी पत्नीला मिळो अथवा मला मिळो, आम्ही सर्व या ठिकाणी जनतेसमोर जाणार आहोत आणि पक्षाची ध्येय धोरणे, पक्षाने केलेलं काम, सीमाताईंनी केलेलं काम आम्ही जनतेसमोर निश्चितपणे नेऊ. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस, भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रसाहेब मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करू असं या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो. आणि पुनश्च एकदा आपले सर्वांचे या ठिकाणी मतदारांचे, प्रचार यंत्रणा, पत्रकार बंधू, पोलीस डिपार्टमेंट, महापालिका कर्मचारी या सगळ्यांचं या ठिकाणी आम्ही ऋण व्यक्त करतो, कारण वेळोवेळी या सर्व घटकांनी आम्हाला मदत केली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि पुन्हा एकदा सर्वांना जय श्रीराम. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.